वैष्णवी हगवणे प्रकरण ताजे असतानाच पनवेलमधील पेठाली गावातून एक धक्कादायक बातमी समोर येते पेठाली गावातील सोनम केनी या तरुणीला घर बांधकामासाठी वीस लाख रुपये आणि मुलगा हवा म्हणून सासरी अतोनात छळ करण्यात आलाय सासरच्या छळाला कंटाळून अखेर सोनमने आपल्याच वाढदिवसादिवशी आपल्या पोटच्या मुलीची हत्या करून स्वतः देखील गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच खळबळ उडाली आहे दोन हजार अठरा साली पनवेलमधील पेंढर गावातील सोनम पाटील हिचा पेठाली गावातील अभिषेक केनी याच्यासोबत विवाह झाला होता दोन हजार वीस साली त्यांना पहिली मुलगी झाल्यानंतर दुसरा मुलगाच व्हावा यासाठी अंधश्रद्धा पाळत भगत भोंधूबाबा डॉक्टरची ट्रीटमेंट करत दबाव टाकण्यात आला मात्र दोन हजार चोवीस साली दुसरी देखील मुलगी झाल्यानं सासरच्याने टोमने मारत छळ करण्यास सुरुवात केली दरम्यान पैशाची मागणी देखील करण्यात आली दुसऱ्या मुलीचा दोनच महिन्यात पाळण्यातच संशयास्पद मृत्यू झाला यामुळे सोनमला प्रचंड मानसिक धक्का बसला असताना देखील सासरच्याणी लगेचच पुन्हा पाळासाठी प्रयत्न करण्यासाठी दबाव टाकला सासूला मुलगी नको होती अशी तक्रार देखील सोनमने आपल्या बहिणीकडे केली होती वारंवार पैशाची मागणी टोमणे मारत मानसिक छळ याला कंटाळून अखेर आपल्या वाढदिवसादिवशी सोनमने आपल्या पाच वर्षीय मुलीची हत्या करून स्वतः देखील आत्महत्या केली यावेळी सोनमने आठ पानांची सुसाईड नोट देखील लिहिली होती ज्यात सासरच्यांकडून होणाऱ्या छळाचा उल्लेख करण्यात आलाय त्यामुळे ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप सोनमच्या कुटुंबीयांनी केलाय या प्रकरणी पती अभिषेक केनी सासू प्रभावती आणि चार ननंदा यांविरोधात तळोजा चा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय मात्र महिना उलटूनही अद्यापही नवरा आणि सासू फरार असून या प्रकरणी पोलिसांनी कोणतीही अटक किंवा कारवाई केली नसल्याचा गंभीर आरोप सोनमच्या कुटुंबीयांनी केलाय तर आरोपी पती आणि सासू जामीन मिळवण्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागत असल्याची माहिती समोर आली आहे आमच्या मुलीला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केले असून ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप करत आम्हाला न्याय द्या अशी मागणी सोनमच्या कुटुंबीयांनी केली आहे बाजू मुलीला दो दोन हजार दो वीसला बैली मुलगी झाली बैलगी मुलगी झाल्यानंतर तो ते थोडं बहुत सासूरजी मुली नाराज होती का मुली मुलगी झाली दोन हजार तेवीस पासून त्यांची स्टेटमेंट चालू झाली कुठं तांत्रिक मांत्रिक इकडं तिकडे भक्तांकडे डॉक्टरांकडे आणि मला सांगायचे इकडे जायला लागतं तिकडे जायला लागतं जाते नेतात जा मी बोलतो डॉक्टरांकडे भक्तांकडे तर ते मला हे केल्यानंतर कालानंतर दोन हजार चोवीसला तिला दुसरी मुलगी झाली दुसरी मुलगी झाल्यानंतर तिला जास्तच त्यांचं सासू तिची नंदन मिस्टर हे जास्त तिला त्रास द्यायला लागले त्रास दिल्यानंतर ती घरी येऊन सांगायची का मला त्रास देतात त्यांच्या पोळीला जास्त टॉर्चर करायला लागले का तुझ्या घरून काय आणलंय माझ्या मुलींना मी पाच पाच एकर जगीन जमीन दिले चौघीना तुझ्या बाप्पाकडनं पण घेऊन ये काहीतरी वीस पंचवीस लाख रुपये घेऊन आपला घर बा, बाकी बांधकाम बाकी आहे तर तिने माझ्या मोठ्या तीन दोन नंबर मुलीला येऊन सांगलं का असे असे बोलतो पप्पांकडनं आपण मागायचं बरोबर एवढा मोठा कुटुंब चालवतात पप्पा माझ्या कानावर लेट घातला पण मी त्याच्यावर लक्ष न दिलं ह्या पंचवीस वीस पंचवीस लाखा मुलं माझ्या मुलीचा जीव गेलाय मी आवडतो आतापर्यंत मी एक मेला मला वाटत तक्रार केली पोलिसांना सर आता एक मे पासून कथे आले पोलीस मी गेल्यानंतर सांगतात आमचा तपास चालू आहे दोन दोन टीम आम्ही लावल्यात आणि नंतर त्याही मला वाटतं पंधरा का चौदा एप्रिलला त्यांना चार बहिणींना त्यांच्या जामीन पण झालं पनवेल कोर्टात आणि आता बावीस सव्वीस तारीख होती हायकोर्टात ते गेले होते सव्वीस तारखेला पण त्यांचा जामीन फेटाळला आहे सव्वीस तारखेला आता त्या मुलाचा आणि त्याच्या आईचा सव्वी आता ती पाच तारीख दिलेली आहे पोलिसांचा म्हणजे पोलिस सांगतात आम्ही तपास ता आमचा चालू आहे हे <laughs> मी चोवीस एप्रिलला तिचा वाढदिवस होता त्याच दिवशी मला मी मला फोन आला सं, संध्याकाळी सहा सहा सदर्मात का त्यांच्या चुलत या भावाने फोन केला का, का सोनमनी गलपास घेतलाय गलपास घेऊन सोनमला आम्ही खाली घेऊन हॉस्पिटलला आलो आहे आता दहा पंधरा मिनिटांनंतर दुसरा फोन आला का नाही त्या लहान मुलीला पण तिने मारले असं मला फोन फोन आला त्यांच्याकडनं पण हे मला संशय वाटतंय संशय म्हणजे त्यांनी हत्याच केली असं मला वाटतं कारण त्यांनी आम्हाला साडेचारला त्यांच्या घरात गोंगाट झालेला होता त्यांनी मला सवासाला कलवला आणि पोलिसांना सुद्धा त्याही सवासाला कलवला म्हणजे या दोन अडीच त्याही जो जे पुरावे जे होते ते सर्व नष्ट करून आम्हाला फोन केला ही त्याही स्वतःही म्हणजे दोन्ही मुलीची आणि नातीची स्वतःही हत्या केलेली आहे माझी बहीण सोनाम मा अभिषेक एप्रिल रोजी एक्सपायर झाली त्या माझी बहिणीचं म्हणजे फक्त मुलगी नको मुलगा पाहिजे या ह्या गोष्टीने जीवहानी झालेली आहे कारण अक्षरशः तिच्या बे, सेकंड सेकंड बेबीज आहे त्या टायमिंगला त्याची चान्स घेतली त्यावेळेला एक दीड वर्ष तिच्या मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट चालू होती की मुलगा व्हायसाठी ट्रीटमेंट आणि त्यांना कन्स्यू व्हायसाठी दीड वर्ष लागलं हां तिच्या काय झालं होतं जेव्हा ती ट्रीटमेंट चालू होती तेव्हा सकाळी दहा साडे दहा वाजता ते खिचडी भात किंवा काय फ्रूट ते पोप्यास फक्त खायचं होतं ते खायची आणि दहा साडे दहा वाजता ते डॉक्टर बोलवायचे आणि तिच्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे आणि दुपारी परत घरी पाठवायचे परत जेवण वगैरे झालं की चार साडेचार वाजता जायचं नंतर डबल दुसऱ्या मांडीवर इंजेक्शन द्यायचे पण मला खूप त्रास होतोय ठीक आहे राहू दे जर एकदा कन्फ्यूज झाला मुलगा तर सुटून जाईल मी अशा पद्धतीने ते भगत आणि ब्राह्मणांचं तर त्यांना खूप जास्त वेळ होतो खूप अंधश्रद्धा कारण तिची बहीण सांगायची की मुरबाड साइडला कुठे वनी नाशिक अशा बऱ्याच ठिकाणी तिला फिरवलं आणि ती घाबरायची सांगायची आल्यावर खूप जंगलात खूप आतमध्ये जंगलात नेतात मला भीती वाटते जायला तर आम्ही म्हटलं की तुला नाही सहन होत तर तू तू बोल ना की नको हे ट्रीटमेंट मला नाही सहन होते मला आवडत नाही अंधश्रद्धा ब्राह्मण भगत वगैरे तर म्हणतात सा ना की नाही कुठे तुला रेग्युलर करायचं एकदा मुलगा झाला की कुठे आपल्याला नेहमी नेहमी जायचंय मुलगा झाला की नंतर बंद करूया आपण ही ट्रीटमेंट आणि अंधश्रद्धा ब्राह्मण वगैरे मग ती मग त्याच तिचं सासरे सासू आणि नवऱ्याच्या पुढे काही चालतच नव्हतं की ठीक आहे ना नेतोय नेतायत तर आपण जावं पाठीपाठी पण ती खूप कंटाळली होती या ब्राह्मण भगत आणि डॉक्टर ट्रीटमेंट ह्यासाठी मुलासाठी खूप म्हणजे तिला त्रास दिला की मुलगा व्हायलाच पाहिजे तिचा हसू तर नेहमी की माझ्या मुली चार आणि माझा भाऊ एकटाच आहे मग त्याला मुलगा व्हायलाच पाहिजे ना त्याचं वंश वाढायलाच पाहिजे ना त्याच्यासाठी फक्त मुलगा हवाय मुलगा हवाय ही स्ट्री असायची तिची आणि हे म्हणजे आत्महत्या मला तर नाहीच वाटत आहे ऍक्च्युली हे सर्व बनावट त्यांनी बनावट करून तिची हत्याच घडवून आणली कारण त्यांना मुली नको होत्या पहिली पण मुलगी झाली ती चार साडेचार वर्षाची होती देवांश्री केनी आणि आता दुसरी दोन अडीच महिन्याची मुलगी सुद्धा अचानकशी दूध प्यायली आणि पाळण्यातल्या पाळण्यात त्या त्यावेळेला पण सासूनीच पाहिली का तिची डेट झाली म्हणून सासूच तिला सांगत आली की बाळ डेट झाले त्यावेळेला पण तिने नव्हती पाहिली सासूच बघत आली आणि मला हे तिथे पण संशय वाटतोय का मुलगी दूध प्यायली खेळली आणि अचानक पाळण्यात कशी जाऊ शकते आतापर्यंत अशी केसेस मी नाही पाहिलेले तो पण संशय का त्यांनी माझ्या बहिणीची आणि त्या मुलींचं दोघींचं माझ्या बहिणीचं अस्तित्वच संपवलंय म्हणजे आता कसं झालं त्यांच्या स्टेटमेंट एकदम चुकीच्या यावं लागल्या एकदा तिची सासू सांगते की मी आजूबाजूवाल्यांना बोलवली आणि मग तिला उतरवली दुसऱ्या दिवशी नवरा सांगतोय की मी चा, साईटवरून आलोय आणि मग उतरवली तिला म्हणजे स्टेटमेंट एकाची पण खरीखुरी नाहीये सगळे चुकीचे सांगतात आणि चार साडेचार वाजता आजूबाजूचे लोक सांगतात की साडेचार वाजता हे सर्व प्रकार घडले आणि माझ्या पप्पांना आम्हाला सहा सव्वा सहा या दरम्यान फोन यायला लागले मग दीड तास त्यांनी का लेट सांगितला त्या लोकांनी दाखवलंय की आत्महत्या म्हणजे गळपास घेतलाय आणि ऍक्च्युअली जर ती भिंतीवर असं म्हणजे ती सांगतात की एकदा सांगतायत तिचा नवरा की औषध खाल्लाय आणि दिसतोय गळफास घेतलाय मग ऍक्च्युली हा संशयच आहे ना तुम्ही सांगताय की औषध खाल्लाय आणि पोस्टमॉर्टम मध्ये मा औषध कुठेच नाही आणि गळफास आहे तो प्रकार आणि ते समोरून अजून समोर आम्हाला माहितीच नाही का त्या दिवशी नेमकं घडलंय काय ऍक्च्युली ते समोर आलेच नाही चार पाच दिवसानंतर ते फरार झालेत आणि अजूनपर्यंत पोलिसांनी त्यांना पोलीस कस्टडीमध्ये घेतलं सुद्धा नाही पोलिसांना एवढा वेळ का लागतोय वैष्णवीताईचे जर आरोपी दोन दिवसात सापडतायत तर हिच्या आरोपींना एक महिना का लागलाय पकडायला कुठेतरी कमी पडतायत ते ना पोलीशान पोलीशान ना पोलीशान पोलिसांना राजकीय दबाव असेल कोणत्याही प्रकारचा दबाव असेल असं मला वाटतंय की एक महिना होतोय की ते सापडत नाही अजून आरोपी सोनमने मुलगी झाली ना एक महिन्यानंतर मला फोन म्हणजे मी फोन केला चौकशी करण्यासाठी जायचे मी तिला आठ दिवसांनी पंधरा दिवस भेटायला पण जायचे पण ती सांगायची नाही पण तिचे तिथलं वातावरण बघून सतत नर्वस असायचे ते तिने फोन केला मला की के विचारलं नाणी कुठे ट्रीटमेंट करता येईल का मुलासाठी म्हटलं असं का विचारते तू तर काही नाही बोलले शी बोलता असं कसं झालं असं तिने शब्द उच्चारला माझ्या समोर मी पण थोडीशी विचार पडली की मुलगी सेकंड नाही झाले तर का अशी नर्वस पडली संशय वाटत वाटतो मला मी पोलिसांना म्हटलं की तुम्ही डायरेक्ट आमची स्टेटमेंट घेतली ना छोटी जवळची मी समोरच होती म्हटलं तिच्या स्टेटमेंट तुम्ही का लिहिलं आत्महत्येचं तर बोलतो तिने प्रूफच आपल्याकडे तसे आप म्हटलं प्रूफ कुठे आपण अजून डिक्लेअर कुठे झाले की मर्डर केले की आत्महत्या केले डिक्लेअर नाही ना तुम्ही डायरेक्ट स्टेटमेंट असं का टाकता ते असं पोलिसांनी मला मागणी काय आता आम्हाला माझं आमचं म्हणणं त्यांना तुम्ही शिक्षा झालीच पाहिजे त्यांना आता पोलिसांना मी प्रश्न पोलीस मला विचारतात की तुम्ही काय वकील होणार आलेत का माझ्याकडे म्हटलं सर तसं नाही मला आम्हाला समोरून प्रश्न विचारतो लोक म्हणून मी तुम्हाला क्वेश्चन केले म्हटलं मग तुमची अपेक्षा काय मी उत्तर द्यावं तर ते स्टेटमेंट मध्ये बरंच टाकलं म्हणजे जे नाही ते स्टेटमेंट टाकू नका हे का नाही हत्या झाली आहे की आत्महत्या केली आहे आपल्याला माहित नाहीये